त्यामुळे शेतकऱ्यावर असं गंभीर संकट ओढलेलं आहे त्या संकटाला देवालासुद्धा कशी ती काळजी वाटत नाही असं एक संकट उंबाजोव्या तालुक्यामध्ये शेतक शेतकऱ्यावर ओढावलेलं आहे त्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे शेतकऱ्याला जर सगळं तीस लाख रुपये शेतकरी मदत देण्यात यावी त्यांची शेती पूर्णपणे वाहून गेली आहे त्यांना वीस लाख रुपये हेक्टरी पुन्हा शेती उभा करण्यासाठी मदत देण्यात यावी आणि जनावर वाहून गेलेत त्याचे पंचनामे करीत बसण्यापेक्षा वाहून गेलेल्या जनावरांचं पोस्टमॉर्टम कसं करणार तर त्याला कुठली आठ न करता त्या ताबडतोब त्या शेतकऱ्याला त्या जनावरांचे पैसे देण्यात यावेत त्याचा कुठंतरी संसार उभं राहावा याच्यामुळं कुणाच्या मोटरी वाहून गेल्यात असं बरेच कुणा जे उसाच्या वर पाणी आहे असं पाणी आहे सोयाबीन तर पूर्ण गेलेलं आहे त्या पाण्यामुळं त्याच्यामुळं शासनानं आर्थिक मदत करण्यात यावी याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि सत्ताधारी पक्षाचे आणि सर्वच एक माझी विनंती आहे शेतकऱ्याला मजाक मारून तुम्ही घेऊ नका सकाळी उठून तुम्ही पाहणी करायला जाता पांढरे शुभ्र कपडे घालून आमच्या शेतकऱ्या तुम्ही खट्टा लावली का खासदार असो आमदार असो मंत्री असो सगळेच शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे आता पुढे असे पांढरे शिपट कपडे घालून लागलेल्या पूर्ण मातीत नळवा बांधावर उभं टाकून रस्त्यावर उभं टाकून पाहत पाहिल्यानं काहीच होत नाही तर ते तुम्हाला खरंच शेतकऱ्याचा कळवला आहे तर ओमराजे निंबाळकरासारखं रात्री अपरात्री ज्या वेळेस आमच्यावर वेळ असते त्यावेळेस तुम्ही या त्यावेळेस तुम्हाला आम्ही मानू पण उगच फोटो काढण्यासाठी फलना गेला म्हणून बिस्तऱ्यानं जायचं की एक बंद करा आणि शेतकऱ्याला आता विनंती आहे माझी यांना पूर्ण मातीत लोळा आणि त्यांच्या सोबत आलेला धोंडे जेवण द्या त्याच्याशिवाय ही लाईनवर येणार नाहीत आणि त्याच्याशिवाय शेतकरी जात काय ते कळणार नाही ही तुमच्या माध्यमातून त्यांना मी म्हणजे पळवितो आणि शेतकऱ्याला विनंती करतो की आपले सर्व एकत्र राहून यांना एकदा धोंडे जेवण आपल्याला दिल्याशिवाय पर्याय नाही पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे बीड जिल्ह्यामध्ये मुक्कामाला येत आहेत त्यांना माझी एक विनंती आहे दादा फक्त नक्की काढच्याच पाहण्या करू नका तुम्हाला पाहणीच करायची असेल तर तुम्ही कुठल्याही शेतात जाऊन तिथं जे समजा आमच्या इकडे आता वर्धापूर आहे तिथं नदीकाठ नाही तिथं सुद्धा तुम्ही जाऊन बघा आत्ताही गेलं तरी गुडघे इतकं पाणी शेतात आहे त्याच्यामुळं तुम्ही पाणी करण्यापेक्षा मुंबईत बसून कागदावर घेऊन आम्हाला जी मदत करता येईल मदत करावी एवढीच विनंती